राम राम मंडळी, घाटमाता केसरी भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान रंगायला लागलेलं आहे आणि गटाला आटे आणि तटीच्या लढती आपल्याला बघायला मिळायला लागल्या. त्या आत्ता नुकतंच झालेलं 1 ते 5 नंबर गटामध्ये एक से बडकर एक लढती झाली आणि त्या गटामध्ये पहिल्याच गटामध्ये कॉकटेल आणि गोडचा sarja सुट्टा nikal, म्हणजे एक नंबर पळाली गाडी. खरं तर गोडच्या सर्जाचं स्पीड आज मानावं लागेल आणि कॉकटेल तर तुम्हाला माहितीच आहे कसला पळतो, म्हणजे त्याच्या समोर चांगले चांगले फेल होतात. असा कॉकटेल आणि गोडचा sarja जबराट स्पीडनं दाखवत त्यांनी आज गट क्रमांक 1मध्ये वर्चस्व राखलं आणि सेमीसाठी पात्रता मिळवली. खऱ्या अर्थानं मनापासून अभिनंदन कॉकटेल आणि गोडच्या सर्जाचं. त्यानंतर अभिनंदन आपला नवम हिंद केसरी bakasur, जबरदस्त पळ दाखवत bakasur आणि बावऱ्या एकाच राशीची दोन बैलं जबराट पळ दाखवला, पण nikal घासून झाला म्हटलं तर अवघड ठरणार नाही. दुसरी जी गाडी आली की नाही ती पण जबराट पळाली खऱ्या अर्थानं, पण bakasur ला आपण निकालाचा बादशाह म्हणतो, त्यामुळं त्यांनी nikal घेतला आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे bakasur आणि बावऱ्याची. गाडीचा पळ आपण जबराट म्हणू शकत नाही, पण चांगला होता. म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला स्पीड अजून पाहिजे. आता सेमीला नक्कीच bakasur चा ताव अजून वाढतो आणि फायनलला तर अजून सुसाट सुटतो म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्यामुळे नक्कीच आज bakasur बावऱ्या एकाच राशीची दोन बैल, म्हणजे ह्याच्या आधी ही जोडी निमसोडच्या मैदानात सुद्धा पळाली होती आणि तिथे एक नंबर केला होता. त्यामुळे नक्कीच ह्या जोडीवर आपण चांगला विश्वास ठेवू शकतो. त्यामुळे ती गाडीसुद्धा जबरदस्त धाव घेत आज गटपास होऊन सेमीसाठी पात्रता मिळवलं आहे. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर गटामध्ये आपला माणिकराव कनेरखेरकरांचा माणिकराव आणि त्याच्या जोडीला जऱ्याचा पाखरे आहे. लेका लेका म्हणजे जऱ्याचा पाखऱ्या आणि माणिकराव 100 आणि 1% गाडी जबराट पळणार असं वाटतच होतं आणि झालंही तसंच. त्यांच्या गटाला कोणी गाडी झुपली नाही, ती एकटी गाडी भुंगाट सुटली आणि भुंगाट सुटत त्यांनी गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवली. नक्की त्यांचा पळ पण चांगलाच होता. आता जोपर्यंत बाकी गाड्या पळत नाही तोपर्यंत अंदाज लागत नाही की गाडी कशी पळाली, पण हरकत नाही मित्रांनो, नक्की सेमीला लढती आता वाढत जाणार आहे. आता पुढच्या गटात तर चांगली चांगली मातबर अजून येणार आहे ती, त्यामुळे अजून चांगली चांगली मातबर सेमीसाठी पात्रता मिळवतील आणि लढती अजून घासून आणि ठासून होतील असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. पण आतापर्यंत जेवढे पण हे पास झालेत, गट पास झालेत, म्हणजे त्यात आपल्या नवमेंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला जो थैमान ग्रुपचा बावऱ्या पळाला तो असेल, त्यानंतर कॉकटेल आणि गोडचा sarja असेल आणि माणिकराव आणि जो जऱ्याचा पाखऱ्या चांगल्या पद्धतीने गटपास झाला, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि तुम्हाला काय वाटतं यातली कुठली गाडी फायनलसाठी पात्रता मिळवेल आणि काय करेल, कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.